तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा चौथा दिवस आहे, ड्रॅगन तोडायला लागली. तर आता सगळे झाले मेन मेन तोडणं, आता राहिलेलं सर्वात फक्त. तर आज जास्त पोरं पण नाहीत, असे शेण्याला कुठं कुठं राहिलेलेच आहेत. तर बऱ्याच जणाला ड्रॅगनचं झाड वगैरे माहीत नसते. तर मित्रांनो, ड्रॅगनचं झाड बघा कसं राहते. तर याला पूर्णपणे काटा असते. ज्यावेळेस आपण तोडतो ना तर हाताला हे बुडतात काटे. तर याला बारीक काटा असते, पूर्ण निबरखट काटा असते. याचं बुडाला तर लई तडप होती हाताची. आणि हे बघा फूल, त्या प्रकारे फूल लागते आणि याच्यातून पुन्हा पांढरं फूल तयार होते. दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह असते, भारी दिसते एकदम. तर मित्रांनो, याच्या पानापासूनच झाड तयार होते याचं. इथून कट करून जर या प्रकारे जर लावलं तर याच्यापासून झाड तयार होते. आहे बघा नवीन लावगण केलेली, एक दीड एकरचा प्लॉट आहे नवीन लावगण. तर या प्रकारे याची लावगण केली जाते मित्रांनो. पोलच्या चारी बाजूला कलम लावले जातात. तर हे जून महिन्यामध्ये लावगण केलेली आहे. तर याची कलम कशी तयार होते ते पण तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे पूर्ण एक ते दीड एकरची नवीन लागवण आहे. पूर्ण प्लॉट वीस बावीस एकरचा आहे. तर अशा प्रकारची लागवण चारही प्रकार सॉरी पोलच्या चारी बाजूने केल्यानंतर हे असं झाड तयार होते. पाण्याचं पण आगमन झालेलं आहे इकडे. तर मित्रांनो, याचे फुल खूप भारी असतात, पांढरं शिपत फुल निघते याच्यातून. तर तुम्हाला दाखवतो मला कुठं भेटलं तर फुल असं चांगलं उगवलेले. काटे बघा कसे डेंजर काटे असतात याला. फळ तोडण्यासाठी या कटरचा उपयोग करावा लागते. तर हे आहे पांढरं ड्रॅगन, खायला खूप भारी असते. संत्या ड्रॅगन खातो पांढरं होय. तर याला आता मस्तपैकी सोलतो मित्रांनो. याच्यावर नमक टाकून खायला लई भारी लागते.
तर हे बघा, पूर्णपणे पांढरा आहे. नमक पण सोबत आणलेले आहे. मला गेलं का रे?
खायला त्याला का नाही ते बोंबलत जरा.
काय करता, खायला बसलो मालकाला. खायला एकदम भारी पांढरं ड्रॅगन तांबड्यापेक्षा. मारतील रे डोक्यात. खाय तू रे, मी टाकून खा ना. व्हिडिओची वाट लागली का रे? मालक माझ्याकडे बघायला, मी मालकाकडे बघायला.
का चालायला किती असेल झाडे?
असतील हजार एक. हा.
हजारच्या वर असेल बुवा.
माहीत काय होता? झाले का? ते त्या धुऱ्याला.
फळं तोडल्यावर काही चांगलं दिसणार हो व्हिडिओमध्ये.
हम्म.
तांबडे लाल दिसत शेंडी नाही तर.
हो ना.